सगळे खोटे आहेत.
तुम्हाला सांगतो, डंके के चोट पे, अरे हम डाकू के खानदान से आते हैं, हमरे बाल तक भी बाका कोई नहीं कर सकते हैं. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या संघटनेचा आता रोल एंटर झालेला आहे आणि तो रोल कसा प्ले झाला, काय प्ले झाला, हे तुम्हाला मला सांगायचे. एक व्हायरल सत्य, <clears throat> एआयचा पूर्ण वापर, लोकांना अशा प्रकारचे व्हिडिओज जे आहेत प्रकाशित करण्यात आले सोशल मीडिया हँडलवर. खास करून तुमच्या चॅनलने सुद्धा ते व्हिडिओज दाखवले.
एआयनी बनवलेलं आहे.
एआय जनरेटेड म्हणून दाखव.
एआय जनरेटेड म्हणून, हो, बरोबर.
सगळे खोटे आहेत.
तुम्हाला सांगतो, डंके के चोट पे, अरे हम डाकू के खानदान से आते हैं, हमरे बाल तक भी बाका कोई नहीं कर सकते हैं. अरे हम कानून के रखवाले हैं. अरे हम मैं बहनों की इज्जत के ऊपर कोई आंख उठाए, आंख दिखावे तो उसको है ना, उसकी अपनी जगह दिखाने वालों में से है, ठिकाने लगाने के वालों में से है. इसलिए अरे हमरा बाल भी बाका नहीं होता है, समझे ना? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हे करणारे कोण आहेत? तर हे करणारे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत जे लोक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रेमी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे
थांबवतो तुम्हाला. हा एकच फोटो नाही, दुसरा पण आणखी एक फोटो.
मी सांगायलो, मी काय सांगायलो, सगळे फोटो एआय जनरेटेड आहेत आणि राष्ट्र
सगळे तसे. शेर आपके सामने है, एकदम मजबूत ठणठण है.
अरे देखो, शरद पवार है, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत आणि त्यांचे जे उरलेले काय बुळबुळ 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 कार्यकर्ते आहेत, किडे म्हणणे बी मॅडम एखाद्या किडे कामाचे असतात.
किडे.
हे व्हाईट आंटच्या पलीकडच्या काही गोष्टी आहेत. आणि तुम्हाला सांगतो, हे लोक ते काय IT sale किंवा काय ते पदाधिकारी, संघटना अध्यक्ष हो, मी काय सांगायला लागलो, हे सगळे लोक त्यांच्या संघटनेचेच आहेत ना अधिकृत.
नाही, हे जे नाव दाखवतात ते वैशाली. यांनी तयार केलंय ते
हो, आणि यांच्या बाबतीमध्ये सिटी पोलीस स्टेशन वाशिम येथे श्री महेंद्र साबळे यांनी अधिकृत सगळी गोष्ट घेऊन आता पोलीस स्थानकामध्ये 100-200 लोक पोहोचत आहेत की इथे बख्शा नहीं जाएगा किसी को भी भाई, किसी को बख्शा नहीं जाएगा, कानून अपनी जगह लेगा. कल जिस तरह से कानून ने अपनी जगह ली है, कानून ने जगह बताई है, और देवेंद्र जी का कानून महिलाओं के सम्मानार्थ, एकनाथ राव जी का कानून महिलाओं के सम्मानार्थ, अजीत दादा का कानून महिलाओं के सम्मानार्थ है. अजी ये तीनों का भी कानून गलत काम के लिए नहीं है, हे काल दाखवलेलं आहे. त्या पुढं मला तुम्हाला सांगायची आहे आणखीन एक बाब. ज्या प्रकारे ज्या प्रकारे हे झाल्याच्या नंतर मला विचारणा करण्यात आली की सदावर्ते सर, तुमची प्रकृती वगैरे कशी आहे? आणि मला ही अंडी झाल्याच्या नंतर तुम्हाला मला सांगाव्यास आनंद होत आहे. I am very happy, I am very happy. कालच्या घटनेनंतर I am very happy. सगळ्यात अगोदर सकल मराठा समाजाच्या सन्माननीय वकिलांनी, मराठा समाजाच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काल जिजाऊची लेक मराठा आहे, जिजाऊची लेक वंजारी आहे, जिजाऊची लेक आदिवासी आहे, तिच्या संरक्षणार्थ जे काही म्हणजे शिवभक्तांनी, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी, कष्टकरी जनसंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जी काल अंडी केली, ज्याला आपण तो म्हणतो लिंग पिसाटांची, त्याबद्दल माझं अभिनंदन केलं. म्हणजे मराठा समाजाकडून सुद्धा माझं अभिनंदन झालंय कालच्या बाबतीमध्ये, कालच्या बाबतीत माझं अभिनंदन झालेलं आहे. आणि त्यानंतर अनेकांनी माझी विचारणा सुद्धा केली. त्यामध्ये सदाभाऊंच्या शेतकरी संघटनेचे सन्माननीय राहुल बिडवे असतील, त्याचबरोबर पडळकर साहेबांच्या संघटनेचे माननीय श्री मिटकरी साहेब असतील, महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते, ओबीसींचे आमचे दैवत, ओबीसींचे आमचे दैवत मान्य श्री भुजबळ साहेब असतील, त्यांनी देखील माझी विचारणा केली. जैन समाजाच्या प्रतिष्ठातांनी माझी विचारणा केलेली आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टीचे नेते श्री रमेश गायकवाड यांनी हे काल उशिरापर्यंत होते. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या संघटनांनी सुद्धा कालची भूमिका असेल किंवा आजचं व्हायरल चित्र असेल या बाबतीमध्ये काळजी व्यक्त केली. त्याचबरोबर भूमिकांच्या बाबतीमध्ये देखील महिलांच्या बाबतीत खास करून इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या नामवंत पत्रकार महिलांनी सुद्धा मला फोन करून चर्चेमध्ये सांगितलं की you done good, हेच पाहिजे महिलांच्याच म्हणजे स्वाभिमानार्थ हेच पाहिजे, महिलांच्या जे म्हणतो आपण ज्याला डिग्निटीसाठी असंच करायला पाहिजे, कारण लिंग पिसाट अशा शिवाय जागेवर येत नाहीत. हे एक तुम्हाला प्रामुख्यानं गोष्ट सांगायची होती मला.
मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या आणि वेगवेगळ्या विषयावर मी बोलत असतो, जे विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत, महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचे आहेत. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओवर कॉमेंट करत राहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपलं मत कळवायला मात्र विसरू नका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.